नमस्कार शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, माझं नाव आहे Pandurang Dubale आणि माझा गावचा पत्ता तुम्हाला सांगणार आहे. तर माझं गाव आहे नांदूर, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. भरपूर लोक फोनवर शेळ्यांच्या किमती विचारतात आणि शेळ्या बघायला काय येत नाही. तर काय मी काय ठरवलेलं आहे शेतकरी बंधूंनो, तुम्ही प्रत्यक्ष माझ्या घरी या, शेळ्या पहा, बोकड पहा, पाठी पहा, त्याच्यानंतरच आपण व्यवहार करू. कारण की कुठलीही वस्तू जर आपल्याला खरेदी करायची असली तर ती एकदा बघावंच लागती. जसं की गाय खरेदी करायची असली तर ती प्रत्यक्ष गाय आपल्याला बघावंच लागती. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर व्यवस्थित आणि चांगल्या वजनदार दोन बकराच्या पायलरू आणि व्यवस्थित असा बेण्यासाठी जर बोकड हवा असेल तर तुम्ही माझ्या घरी नक्की भेट द्यायसाठी या. तर शेतकरी बंधूंनो, मी अपेक्षा करतो तुम्ही माझ्या घरी येशाल, चांगल्या शेळ्या बघशाल आणि व्यवस्थित तुम्ही शेळ्या घेऊन जाशाल, याच्यातच माझा आनंद आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर चांगल्या शेळ्या खरेदी करायच्या असतील, चांगला बोकड खरेदी करायचा असेल, चांगल्या पाटी खरेदी करायच्या असेल तर माझ्या घरी तुम्ही नक्की संपर्क करून या. शेळ्या बघा, बोकड बघा, पाठी बघा आणि नंतरच आपण व्यवहार करू. तर शेतकरी बंधूंनो, नक्की व्हिजिट द्या. आणि शेतकरी बंधूंनो, आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा बरं का. जर कोणाला शेळ्या बकरं घ्यायच्या असतील त्यांनी अवश्य माझ्याशी संपर्क साधावा, म्हणजे त्यांचासुद्धा फायदा व्यवस्थित होईल. तर शेतकरी बंधूंनो, कमेंट करायला विसरू नका. तर शेतकरी बंधूंनो, मी तुम्हाला माझा मोबाईल नंबर देतो, त्र्याण्णव छप्पन्न सहासष्ट तीस शहाण्णव. काही जर अडचण आली तर या मोबाईलवर फोन करा तुम्ही. तर शेतकरी बंधूंनो, चला आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये परत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.